जावं लागेल. गुगलला गेल्याच्या नंतर जे काही इकडे सिम्बॉल आहे, आता हे झालं माझ्या गुगलचं स्क्रीन ओपन झालेलं आहे. तर इकडे वरती बघा येस म्हणून लोगो दिसतो ना, तर त्या येसवरती आपण क्लिक करूया. येसवरती क्लिक केल्याच्या नंतर ही काय म्हणते, ही ऑलरेडी माझी मेल आयडी आहे. तर ह्या मेल आयडीवरती जे बनवलेले आहे, तर ह्या मेल आयडीवरती माझे भरपूर काही अकाउंट आहे. पण आता मला काय करायचं आहे, ह्या मेल आयडीवरती नाही, मला नवीन मेल आयडी बनवायची आहे. अजून एक नवीन काहीतरी फेसबुक म्हणा, इंस्टाग्राम म्हणा किंवा मग यूट्यूब अकाउंट म्हणा, मला ओपन करायचं. तर मी काय करेल, सगळ्यात पहिल्यांदा मी इकडे आयडीमध्ये यूज विदाऊट ॲन अकाउंट, तर ते नाही यूज करायचं आपल्याला. ॲड अनदर अकाउंट आपल्याला यूज करायचं आहे. ॲड अनदर अकाउंटवरती आपण क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे जो गुगलचा जो सिम्बॉल आहे, गुगलचा जो इंटरफेस आहे, अशा प्रकारे आपल्याला दिसेल. आपण काय करूया, इकडे जे गुगल आहे ना, त्या गुगलवरती क्लिक करायचं. गुगलवरती क्लिक केल्याच्या नंतर त्याचं जे गुगलचं जे काही पुढचं लॉगिंग आहे ते होत जाईल. लॉगिंग झाल्याच्या नंतर ते काय म्हणतंय, तुमचा गुगलचा जो पासवर्ड आहे, स्क्रीनचा जो पासवर्ड आहे ना, तो पासवर्ड टाका. इकडं मी क्लिक केला. इकडं क्लिक केल्याच्या नंतर अशा प्रकारे ते लॉगिंग होते. तर पहा, हे काय म्हणतंय, with your Google account learn more about using account. तर ते आपलं पहिलं जर अकाउंट असेल तर ते आपण इकडे मेल आयडी, फोन नंबर टाकून आपण आपलं अकाउंट इथं सेव्ह करू शकतो गुगलचं. पण आता आपल्याला काय करायचं आहे, आपलं ऑलरेडी अकाउंट नाही आहे गुगलला, तर आपल्याला नवीन अकाउंट बनवायची किंवा नवीन मेल आयडी बनवायची आहे. तर नवीन मेल आयडी आपल्याला बिझनेसच्या नावाने बनवायची, ती आपल्याला अशी नाही बनवायची. मग आपण काय करायचं, फॉरगेट ईमेल नको आपल्याला, फोन नंबर नको, काहीच नको. आपण जायचं क्रिएट अकाउंटवरती. क्रिएट अकाउंटवरती गेल्याच्या नंतर ते काय विचारतं, for my personal use, for work or my business. मग आपल्याला पर्सनल नाही यूज करायचे, पर्सनल आपले मेल आयडी ऑलरेडी आहे, आपल्याला बिझनेससाठी यूज करायचे. तर बिझनेससाठी यूज करायचे म्हणलं ते काय विचारते, तुमचं फर्स्ट नेम काय आहे. तर आता माझ्या नावाने खूप साऱ्या मेल आयडी आहे. मला काय करायचं आहे, जे काय माझा बिझनेस आहे Sangeeta digital service, तर मग मला संगीता digital सर्व्हिसच्या नावाने मला एक मेल आयडी बनवायची. तर मी काय करणार, digital marketing service, ठीक आहे. हां, तर इकडे टाकूया आपण CO, नाही, आपण तिकडे हे काम करूया, आपण इकडे सर्व्हिस टाकूया.
service. ठीक आहे. आता हे जे आहे ना, तर संगीता digital marketing service, तर आपण काय करूया, नेक्स्ट करूया. नेक्स्ट केल्याच्या नंतर ते काय विचारते आपल्याला, बर्थ डेट विचारते. तर आता बर्थ डेट ऑलरेडी माझ्याकडं माझ्या ज्या स्वतःच्या बर्थ डेटच्या नावाने खूप साऱ्या मेल आयड्या सेव्ह आहे. तर मी काय करते, माझी जी बर्थ डेट आहे ना ती मी इथं थोडीशी चुकीची दाखवते. तुम्ही तुमच्याकडे जर असेल तर तुम्ही दाखवू शकता किंवा नाही, पण असं काही नाही आहे की जर तुमच्याकडं त्याच ह्यानी जर सेवा असेल तर तुम्ही टाकू शकता. पण तेच तेच जर मेल आयडी आणि तेच बर्थ डेट जर टाकत गेला तर ते आपल्याला फेसबुकला पण प्रॉब्लेम करतं. तर मी काय टाकते, एप्रिल इथे 991. ठीक आहे. आता ते काय विचारते, जेंडर मेल फिमेल. तर मी काय टाकते, आता जर तुम्ही फिमेल असेल फिमेल टाका, मेल असेल मेल टाका. तर मी काय तर फिमेल टाकले. फिमेल टाकल्याच्या नंतर आपण करूया नेक्स्ट. नेक्स्ट केल्याच्या नंतर ते काय विचारतंय आपल्याला, सर्व्हिस आणि digital marketing service. तर ह्या दोन मेल आयड्या जे दाखवतंय तर त्याच्यामध्ये तुम्हाला कोणती मेल आयडी युजेबल राहील, तुम्हाला कोणती मेल आयडी चांगली म्हणजे वापरायला मिळेल, म्हणजे आवडेल असं. तर मग मी टाकले digital marketing service, कारण हेच माझ्या बिझनेसचं नाव आहे. तर मग मी नेक्स्ट करेल, मला ती आवडली म्हणून. तर पासवर्ड मी काय टाकते, पासवर्ड काय टाकू करूया. तर नेक्स्ट केल्याच्या नंतर अशा प्रकारे जे काय आपला इंटरफेस आहे, तर आपली जी मेल आयडी आहे ही मेल आयडी ओपन झालेली आहे. तर आता ही जी आहे ही ह्याच्या पॉलिसी आहे. तर पॉलिसी आपण काय करायचं, यावरती आपण घेऊन जाऊया. तर याला ॲग्री करूया. ॲग्री केल्याच्या नंतर थोडं 1-2 मिनटं घेतं ते लॉगिन करायला. ह्या ज्या पॉलिसी आहेत ना त्या आपल्याला जर ॲग्री असतील, जर आपण त्यांना गुगलच्या ज्या काही पॉलिसी आपल्याला आवडल्या तर मग आपण त्या हे करू शकतो, म्हणजे ॲक्सेप्ट करू शकतो. आणि जर तुम्हाला त्या नाही आवडल्या तर काहीच हरकत नाही, आपण ती मेल आयडी बनवायचीच नाही मग. पण आता ते ॲक्सेप्ट करावंच लागतात ना, ते गुगलचे जे काही आपल्याला पॉलिसी देतं त्या पद्धतीने आपल्याला त्या ॲग्री करायला लागतात. हां, तर आता ही जी आहे ही मेल आयडी आपली सेव्ह झालेली आहे. तर सेव्ह झाल्याच्या नंतर आपण चेक करूया आपल्याकडं नक्की सेव्ह झाली की नाही झाली. तर इकडे आपण जे आपला सिम्बॉल आहे, आपण थोड्या वेळापूर्वी जिकडे गेलो होतो ज्या अकाउंटला, आणि आता बघा एवढ्या सगळ्या माझ्याकडे मेल आयडी आहे. तर digital marketing service ही जी मेल आयडी आहे ही आपली ऑलरेडी ओपन झालेली आहे इकडे. तर मग बघा आता ही जी मेल आयडी आहे ना, आपण हिला काय करायचं, कॉपी करायची. तर कॉपी कशी करायची मी तुम्हाला सांगते. हां, हे जे वरती डीचा सिम्बॉल दिसतोय ना, तर ह्या डीच्या सिम्बॉलवरती आपण क्लिक करूया. तर इथं manage your Google account, manage your Google अकाउंटवरती गेल्याच्या नंतर ते ज्याच्या त्याच्या काही हे असतात ते ओपन होतात. होम आहे, पर्सनल इन्फॉर्मेशन आहे. तर आपल्याला काय करायचं आहे, पर्सनल इन्फॉर्मेशनवरती क्लिक करायचं. मग इकडे बघा, इकडे जे आपण टाकलेली digital marketing service आपली जी काही हे आहे मेल आयडीचं हे ते बर्थ डेट आहे, जे जेंडर आहे, जे जे आपण सिलेक्ट केलं होतं ना ते ते आपल्याला इकडे मिळून जातं. तर आता आपल्याला काय करायची, ही जी मेल आयडी आहे ना, ही मेल आयडी आपल्याला कॉपी करून ठेवायची. कारण काय होतं माहिती आहे का, आपण जर सपोज कधी विसरून गेलो तर नाही आपल्या लक्षात राहिली तर मग काय करायचं, आपण ती परत शोधत बसा, कॉपी करत बसा. त्याच्यामुळे ही अगोदरच आपल्याला इकडून कॉपी करून घेऊया. ही झाली आता आपली कॉपी. तर आता काय करायचं आहे, आपल्या जे स्क्रीनवरती व्हॉट्सअप आहे, आपल्याला काय करायचं, व्हॉट्सअपला जायचं आणि व्हॉट्सअपला जाऊन ह्या मेल आयडी आणि पासवर्ड, तर पासवर्ड आणि मेल आयडी आपल्या दोन्ही पण लक्षात राहील. सोपी कामाला येते. जे काय आपल्या स्क्रीनवरती जेव्हा आपल्याला गुगलला कुठलंही काम करायचं म्हटलं, इंस्टाग्राम ओपन करायचं म्हटलं, फेसबुक ओपन करायचं म्हटलं, तर आपण अशा प्रकारे जी काय आपली मेल आयडी आणि पासवर्ड आपण इकडे सेव्ह करू शकतो आणि आपल्याकडं ती सेव्ह ठेवू शकतो आणि याच्यावरतीच आपण पुढील काम करणार आहे लास्ट कोर्स संपेपर्यंत. तर तुम्ही पण ही सगळी मेल आयडी लक्षात ठेवा, ठीक आहे.